थांबला त्याबद्दल दिली गोंधळ असं झाला की आदुरा लाईट गेली आणि हे आपल्या हातात आहे आणि तरी देखील तो इतमधा थांबला सहकार्य केलं हा शक्तुद्याचा जो बहुमान वाढवला त्याबद्दल विशेष आव्हान माझा मित्र राजेंद्र माझे या ठिकाणी आलेला आहे मित्र तुझे स्वागत आहे आता शाहिरांचे काही गोष्टी आहेत शाहिरांनी बारी एकदम त्याने मान्य केलं की आजपासून लग्न कारण हा विषय घेण्यासारखाच नव्हता ते तुमची चूक होती तुम्ही तुमच्या परत घेतली मला वाटलं आता आता आपण या वारी घेतील साडी दिसून किंवा लुग्न दिसून तुम्हालाही शकतो आजपासून तुमच्या लुग्णाचा विषय बन पण लोगाच आपलं काहीतरी करायचं म्हणून वडाची तेल वड्याची साल त्या ला वांग्या लावायची त्याला नव्हता ला तशी काय करू नका आपण राज्यातले एक राव तुम्ही सुशिक्षित आहात मी पण थोडंफार शिकलेलो आहे आणि जे आपल्याला शोभेल रुचेल पसेल ते आपण गायला पाहिजे बोललं पाहिजे आता विषय एवढाच आहे बाकी त्यांची हिंदी गाणी तरी राहिले त्या सांगायचं विसरले माझ्या प्रश्नाचं त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं ते बरोबर आहे की चूक आहे हे पण त्यांनी सांगितलं नाही म्हणजे मी मान्य करतो की मी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे नसल तर गोवा या आणि सांगा माझ्या बारीक चालल चूक का बरोबर तुम्ही येऊन सांगायचं दोषी गोवा किंवा बरोबर दोषी आले तर बाकी तर सांगायला ते तेवढंच कसं विचारलं माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न केला अर्थात चुकलेलं आहे तुम्ही आणखी प्रयत्न करा आपण बारीक पुढे सरकार विकल दोन बाईकची चावी कोणाची हरवली असेल गावा नागडा ना आहे बाईक ची चावी आहे हा

ज्या प्रमाणे पोट आहे त्याप्रमाणे तुम्ही वेश करा टोपी घातली ना लक्ष पोटायला जाणार नाही टॉपी घालता करू शकतो टोपी खात हा तुम्हाला विषय दोन मुद्दे आहेत त्यांच्या की म्हणाले की विकास म्हणाले की हा जर त्यात थोडा थोडा आपला समजतोय पण ते काय म्हणाले की आधी काहीच नव्हतं पृथ्वी नव्हती हे जलाशय नव्हते शेषाती नव्हते आणि त्याच्या आधी गणपती नव्हता तो गणपती सांगायचं आणि सुपारी म्हणून त्याला आधी गण नाव आहे आणि हा गण शिवपार्वतीच्या नागरात नव्हता गणपती आपण म्हणतो हा बाप्पा शिव पार्वतीचा मुलगा आहे पण जो गण आहे आणि अनेक गणांचा पती तो गणपती तो आधी गणपती या शंकर पारुरीच्या लग्नात देखील तो उपस्थित होता आणि त्या गाण्याचं नाव आधी आणि हे त्यांना देण्याचा प्रयत्न केला दिलं आणि त्यांना ते मागे करून घ्यायचं मी फोन नाही केली डायरेक्ट गाण्यात गायल्यामुळे गोष्ट झाली की म्हणतात कधी होता नाही तुम्हाला काढायचं नाही आलं नाही एवढंच शांत केलं समोर बाप आणि तुमच्या मुखातून असले शब्द नाही शकत आणि म्हणतात दाभोरी म्हणतात मागून करपली एक ते उत्तर बरं याचा काय तुमच्याकडे भाग नाही मागून घालूपले पुढून घालूपले आपण हे गाणं घेऊया माझ्या अभिमना सुद्धा त्यावेळेस ते म्हणतात पदवत काय हो मग कृष्णाच्या त्या गोळ्या होत्या त्या जेष्ठ घालायच्या घालायच्या अहो कृष्ण आठवा होता त्याच्या आधीचा रामाचा अवतार रामाच्या अवतारात जेव्हा सीतामाई त्यांची पत्नी आज ही फोटो बघा अहो साडीतच आहे ती साडीत आहे ना नाही साडीत असताना दुसऱ्या होतात म्हणजे आठवा होता श्रीकृष्णाचा आपण साडी असणार गोवा म्हणून तुम्हाला बोलल गोवा खुले खुले शात खुले एक शब्द असतो एक एकव्य शिष्य म्हणजे गुरु नाही स्वतःला आहे आणखी शिष्य आहे एक लव्याने आपल्या गुरुना गुरु दक्षिणा म्हणून आत्ता कापून दिला गोवा तुम्ही काय कापून देणार स्वतःला एक आता एक विषय घेऊया फार छान आहे आमच्या लाड्यातल्या मुली आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी आहे एकच विनंती आहे शहरातल्या पोरांच्या मागे जाऊ नका काय कस गावाला पण जबरदस्त की पद्धतशीरात माझे वस्ताद गणेश लामोर या ठिकाणी आणले आहेत आणि अजून पण ते उभत आहेत गावाची पण कष्ट करून एखादी गाय एखादी बाग सांभाळून आपला संसार करता येतो तुमच्या समोर विषय वाटतो ऐका काय म्हणतोय हो या समाली